मित्रांनो, पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि यात पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर पहलगाम हे नाव चर्चेत आलं. पहलगाम नाव नक्की कसं पडलं, त्या ठिकाणी नेमकं काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहलगाम या नावामागे एक इतिहास दडलाय. पहलगाम हे नाव दोन काश्मीरी शब्दांनी मिळून तयार झालंय. त्यात पुहेल म्हणजेच मेंढपाल आणि गोअम म्हणजे गाव असं त्याचा अर्थ होतो. या ठिकाणाला पूर्वी पुहेल गोअम म्हणून ओळखलं जायचं, म्हणजेच मेंढ्या चारणाऱ्यांचं, मेंढपाळांचं गाव असं त्याचा अर्थ होतो. काहींच्या मते हिंदू मान्यतेनुसार याचा अर्थ बैलांचं गाव असंही सांगितलं जातं. हिंदू पौराणिक कथांमध्ये या ठिकाणचा संबंध हा कश्यप ऋषींशी जोडला जातो. पहलगाममध्ये अनेक ऋषी मुनींना ज्ञान प्राप्त झाल्याचं म्हणतात. या ठिकाणी ममलेश्वर नावाचं महादेवाचं मंदिर देखील आहे. भगवान शंकर माता पार्वतीला अमरनाथ गुहेकडे नेत होते, त्यावेळी त्यांनी त्यांच्या नंदीला त्याच ठिकाणी सोडलं होतं, अशी ही आख्यायिका सांगितली जाते. या ठिकाणाहून अमरनाथ गुहेकडे जाणारा मार्ग केवळ अठ्ठेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर आहे.